यावर्षी तरी ग्रामपंचायत करणार का वारकऱ्यांची सोय आणि सेवा? यावर्षी दिंडीतील वारकऱ्यांची सोय आणि सेवा ग्रामपंचायतीने करावी अशी मागणी मोडनिंबमधील नागरिक तरुणांनी लेखी निवेदनाद्वारे ग्रामपंचायतीकडे केली आहे. याबाबत वृत्त असं, पंढरपूरला आषाढी वारीनिमित्त हजारो दिंडी आणि लाखो वारकरी विठुरायाच्या दर्शनासाठी जात असतात. या राज्याच्या कानाकोपऱ्यातून पंढरपूरकडे निघालेल्या दिंडीतील वारकऱ्यांची सोय आणि सेवा मार्गावरील गावातील ग्रामपंचायती आणि ग्रामस्थ करत असतात. मोडनिंबमधूनही एक मुक्काम करत श्री क्षेत्र नारायणगड येथील दिंडी पंढरीकडे मार्गस्थ होत असते. मागील 2-4 वर्षापासून या दिंडीतील वारकऱ्यांची राहण्याची सोय ग्रामपंचायतकडून करण्यात न आल्याने दिंडीतील प्रमुखांनी व वारकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली होती. मोडनिंबकर या दिंडीचं स्वागत करून वारकऱ्यांचं दर्शन घेऊन मोठ्या भक्तिभावाने अन्नदान करत वारकऱ्यांना भोजन देत असतात. मात्र राहण्याची सोय ग्रामपंचायतकडून 2-3 वर्षात केली गेली नाही. त्यामुळे यावर्षी मोडनिंबमधील जवळपास 70 ते 80 ग्रामस्थांनी निवेदनावरती सह्या करत ग्रामपंचायतीने या दिंडीतील वारकऱ्यांची राहण्याची सोय आणि सेवा करावी, त्याचबरोबर त्यांच्या आरोग्याच्या बाबतीत काळजी घ्यावी, दिवाबत्ती, स्वच्छता आदी कामे युद्ध पातळीवर करत ग्रामपंचायतीने याची जबाबदारी पार पाडावी अशी मागणी केली आहे. याबाबतचं निवेदन ग्रामसेवकांना देण्यात आलं असून याबाबत ग्रामपंचायत यावर्षी काय उपाययोजना करणार आहे का याकडे मोडनिंबकरांचं लक्ष लागून राहिलं आहे. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.